आनंदे भरीन तिही लोकी. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षेम भेटेन पांडुरंगा. बाप रखुमादेवी श्री विठ्ठलाची भेटी, आपले संसाठी करून ठेला. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. विठ्ठल विठ्ठल. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर,
माझा ज्ञानेश्वर. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर.
दया नमस्कार वारंवार, दया नमस्कार वारंवार, दया नमस्कार वारंवार वारंवार. पाये याती कुळाचा
विचार, कुळाचा विचार. पाये याती कुळाचा विचार, कुळाचा विचार.
कैवल्याचा पुतळा, साधकांचे मायबाप, ज्ञान्यांचे राजे संत ज्ञानेश्वर माऊली यांचा हा चार चरणी अभंग आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग घेण्याचं प्रयोजन काय?
तुकाराम महाराज घेतला नाही, निळा नाही, एकनाथ नाही, काय कारण आहे? याचं कारण आहे, दिवाळीचा अभंग दिवाळीवरच काढावं, दसऱ्याचा अभंग दसऱ्यावरच काढावं. तसं ज्ञानेश्वर माऊलीचा समाधी सोहळ्याचा उत्सव आळंदीमध्ये चालू आहे. अनेक यात्रेकरू, दिंडीवाले, कीर्तनकार मंडळी आज समाज चालू आहे तिथे. एकादशी आणि माऊलींच्या सोहळ्याच्या निमित्तानं त्यांचाच अभंग घेतलाय. बऱ्याच कीर्तनातून मी असं तुम्हाला बोललो होतो की 15 वर्षाच्या पुढून बाप रखमा देवीवर अभंग आहे आणि 15 वर्षाच्या आधीच आहे ते ज्ञानदेव म्हणी आहे. हा प्रसंग तुम्ही ऐकलेला आहे. पण या अभंगातून ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात, कोणाला बोलतात? संत ज्ञानेश्वर महाराजांनी लग्नही केलं नाही आणि अयोध्येत गेले होते निघून, देहांत प्रायश्चित्त दिलं होतं. मग ज्ञानेश्वर महाराज या अभंगातून आपल्या माईलाच सांगायले की माय पंढरपूरला जाईल आणि आपला शब खुशाल सांग. ती माय म्हणजे कोणती आहे तुम्ही पक्क लक्षात ठेवा. परमार्थात उच्चांक गाठणारी तीच माय म्हणजे बुद्धी आहे. परमार्थाच्या बाजूला काढणारी सुद्धा तीच बुद्धी आहे. योग्य कामात विचारपूर्वक काम करणारी तीच बुद्धी आहे. म्हणून बुद्धीलाच माय म्हणले. काही काही ठिकाणी साधने म्हणले. रूप पाता लोचनी सुख झाले हो साधनी. साधनी म्हणजेच बुद्धी. आणि माय अवघाची संसार सुखाचा करीन, याच्यात माय हे बुद्धीलाच म्हणले. बुद्धीला का म्हणले याचा थोडा अर्थ सांगतो. परमार्थामध्ये योग्य परमार्थात घोषिणारी सद्विचाराचं ठाण म्हणजे बुद्धी. सगळ्या विचाराचा संग्रह म्हणजे बुद्धी आहे. हिला कमी समजू नये. शक्ती काम करीत नाही पण बुद्धी काम करते. थोडा रावणातला प्रसंग सांगतो, आपण सोडितो. रावणानं धनुष्यबाण उचललंच नाही, त्याला अपमान झाला, निघून गेले. एक जणही उभा टाकणं पुन्हा ते धनुष्यबाण घ्यायला. जनक राजा मोठ्यानं ओरडत येत, अरे या दरबारामध्ये कोणी क्षत्रिय आहे का नाही या धनुष्यबाणाला हात लावायला? पण शहाणा माणूस आपण होऊन पुढे येत नसतो. पक्क लक्षात ठेवा, हे बुद्धीचं काम आहे.
अर्धी घागर कधीच वाजत नाही आणि शहाणी घागर का अर्धी घागर वाजती? अर्धी घागर वाजल्याशिवाय राहत नाही, पूर्ण घागर कधीच वाजत नाही. राम बसलेले होते आणि इतक्यात विश्वामित्रानं काय सांगितले, रामा चला आता तुमच्याशिवाय कोणी नाही. आपणहून राम उठले नाही. आणि ज्यावेळेस ती लग्न पत्रिका चाललेली आहे, लग्न लागायले, सावधान म्हणून झालं ना, कवाय लक्षात ठेवा, नवरीपेक्षा 3 वर्षानं तरी नवरदेव वडील असावं. नवरी 3 वर्षानं वडील नसू नये, शास्त्रप्रमाण आहे. जोडायचीच असे विचार करा की 3 वर्षानं नवरदेव उंच असावं आणि नवरदेव खुरी असावी. 3 वर्षानं नवरी उंच, नवरदेव लहान जमत नाही, शास्त्रप्रमाण आहे. आता राम, बरं अजून तुम्हाला उदाहरण सांगतो. 12 वर्षाची राम धरा, 8 वर्षाची मुलगा. नवरदेवाला पाटावर उभं करतेत का चौरंगावर? लग्न झालेल्या लोकांनी सांगायचं, कुठं करतेत? चौरंगावर. राम आधीच उंच आणि त्या चौरंगावर झाले उभे. मग ते सावधान शेवटचा बंद झाला, आता सावध सावधान समयो, सगळे तारीत अक्षर आणि अक्षत पडल्याबरोबर सीतेनं अशी बऱ्याच वेळा माळ वरी घेतली, पण राम सारखे उंच, माळच गळ्यात जाईना. बराच वेळ झाला. लक्ष्मण आकार पाहिला, हा सूर्यवंशाचा आपला अपमान आहे. राम तो वाकत नाही. नम्रता ही फार मोठी आहे. माणूस जिंकते नम्रतेनं, म्हणून नम्रता असावी. लक्ष्मण शेष अवतार पण पायावर झुकला आणि लक्ष्मण पायावर झुकल्यावर राम म्हणतात, लक्ष्मणा काय करा, टाका वहिनी माळ. शक्तीनं काम केलं नाही, बुद्धीनं काम केले, म्हणून त्या बुद्धीलाच माय म्हणतात. हे माय, मी संसारात नाही, संसारात पडलेच नाहीत. आता संसार म्हणजे कोणता आहे? संसार म्हणजे हे बायापोराचा नाही. आगा उपजणे आणि निमणे सात जामाचे, जन्ममृत्यूचा हा संसार आहे. आणि हा जन्ममृत्यूच्या संसारातून तडाख्यातून ह्या सर्व लोकांना वाचवीन, सगळ्यांचा संसार सुखांचा करीन, हे अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना.
आनंदे भरेना त्रिलोकी, आनंदे भरेना त्रिलोकी, जाईन जे माये तया पंढरपुरा, जाईन जे माये तया पंढरपुरा.
आनंदे भरिला
त्रिलोकी, आनंदे भरेना त्रिलोकी, जाईन जे माये तया पंढरपुरा, जाईन जे माये तया पंढरपुरा.
आघवा या शब्दाचा अर्थ होतो सर्वांचा. हे माय, मी सगळ्यांचा संसार सुखाचा करीन. संसार दुःखमूळ तुकाराम महाराजांना म्हणलंय, संसार दुःख मूळ चहूकडे कळ, विश्रांती नाही कोठे रात्र दिवस चळवळ. हे बरोबर आहे, जन्माला आल्यानंतर हे संसार सगळं दुःखच आहे, पण दुःखमय असलेला संसार तो सुखाचा करीन. बुद्धीला सांगायचं, अवघाची संसार सुखाचा करीन. आघवा म्हणजे सर्व समाजाला. याचा अर्थ आहे अज्ञानासारखं दुःख नाही आणि ज्ञानासारखा आनंद नाही. म्हणजे मानवाला काय म्हणायचे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे वळवायचे. ज्ञानासारखा आनंद नाही आणि अज्ञानासारखं दुःख नाही. त्याचं थोडं उदाहरण देतो. एक ग्रॅज्युएट शिकलेला मुलगा.